आल्यानंतर प्रथमतः पवार साहेबांचं मंचर या ठिकाणी भव्य सभेचं या ठिकाणी आयोजन करत असताना वळसे पाटील साहेबांचे विश्वासू शिलेदार, मंचर बाजार समितीचे माजी सभापती देवदत्तजी निकम साहेबांकडे या दौऱ्याचं संपूर्ण या ठिकाणी नियोजन आयोजन आहे. आपण या ठिकाणी साहेबांना विचारणार आहोत की या ठिकाणी आपण नियोजन या ठिकाणी कशा पद्धतीने आपण करणार आहोत. पहिली प्रतिक्रिया सर आपली.
दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी देशाचे ज्येष्ठ नेते, शेतकऱ्यांचे, सामान्य माणसाचे ज्यांना सर्वजण जाणते राजे म्हणून संबोधतात ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची आंबेगाव शिरूर या परिसरामध्ये मंचर येथे जाहीर सभा होणार आहे. ही सभा होत असताना या पूर्व कालखंडामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये पवार साहेबांनी ज्यांना खूप मोठमोठाली स्थान दिले त्यांच्या व्यतिरिक्त यावेळी प्रथमच सभा ही आंबेगाव शिरूरच्या परिसरामध्ये होत असताना सामान्य माणसामध्ये एक मोठं या सभेच्या बाबत आकर्षण आहे आणि सर्वांना ओढ आहे का पवार साहेब मोठाल्या नेत्यांना सोडून सामान्य कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती या परिसरामध्ये येत असताना ही सभा जनतेने हातात घेतलेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे का आपण पवार साहेबांच्या समवेत त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जायचं. याचं कारण की पवार साहेबांनी गेल्या पंचावन्न साठ वर्षामध्ये सर्व स्तरातील माणसांसाठी खूप मोठं काम केलं, खेळाडूंसाठी केलेलं त्यांचं बालेवाडी सारखं असेल आणि तरुण पिढीकरता हिंजवडीच्या परिसरातला I T park असेल आणि मग बाकी इतर सगळे घटक त्याच्यामध्ये आले तर यांच्यासाठी खूप मोठं योगदान हे पवार साहेबांचं आहे. त्यामुळे जंगी असं स्वागत न भूतो न भविष्यती अशी सभा आम्ही सर्व मंडळी घेणार आहोत.
या सभेच्या माध्यमातून आपण विधानसभा व खासदारकीच्या या ठिकाणी रणशिंग फुंकणार आहात.
आता पहिला विषय असा आहे की ज्यावेळी ज्यांना मोठ्या प्रमाणात पवार साहेबांनी ताकद दिली आणि ताकदीच्या जोरावर त्यांना मोठमोठाली पदं मिळाली, ती लोकांनी वेगळा मार्ग पत्करला आणि त्यानंतर मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल यामधून फुटून जे नेते मंडळी बाहेर गेलेले आहेत आणि तदनंतर पक्ष संघटना मजबूत करत असताना पुन्हा एकदा या राज्यामध्ये सामान्य गोरगरीब जनतेसाठी नव्याने महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, तदनंतर आता वंचित आघाडी आणि अन्य काही मित्रपक्ष हे त्याच्यामध्ये समाविष्ट होत असताना आमचं पहिलं ध्येय हे या प्रकारचं असेल की या राज्यामध्ये जी महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे तर त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यामध्ये आता राज्यामध्ये असणारं भाजप, त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीमधून फुटून गेलेल्या मंडळींचं जे सरकार आहे हे कोणाच्याही हिताचं नाही. यांना हद्दपार राज्यातूनही करायचं आणि देशामधून देखील भाजप प्रेरित जे सरकार आहे त्यांना हटवण्याकरता आमचा हा संघर्ष चालू झालेला आहे. उद्या लोकसभेला तर डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि विधानसभेचा जो विषय आहे तो आता जे काही महाविकास आघाडीच्या वतीनं ठरेल त्या प्रकारे आम्ही काम करण्याचं ठरवलेलं आहे.
दादा गट व साहेब गट या ठिकाणी पडल्यानंतर पक्षाने जर आपल्याला या ठिकाणी विधानसभेची जबाबदारी जर आपल्यावरती खांद्यावरती टाकली तर आपण ती पेलवण्यासाठी या ठिकाणी तयार आहात का?
नाही नाही आता तुम्ही म्हटले दादा गट आणि पवार गट, पवार गट नाही, त्यांचा गट आहे, परंतु आमची मूळ राष्ट्रवादी पवार साहेबांची, पवार साहेबांची मूळ राष्ट्रवादीच्या वतीनं आम्ही मंत्री वळसे पाटील साहेब ज्यावेळी पवार साहेबांची साथ त्यांनी सोडली त्याच दिवशी आम्ही ठरवलं की पवार साहेब जिंदाबाद आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पवार साहेब जो आदेश देतील, पवार साहेब उद्या म्हटले का तुम्हाला लढायचंय, आमची तयारी, पवार साहेब म्हटले याला लढायचंय, त्याच्याकरता काम करण्याची आमची तयारी आहे. महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला निवडून आणण्याचा चंग आम्ही सामान्य शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी गोरगरीब जनतेने बांधलेला आहे.
परंतु अ, नामदार वळसे पाटील साहेबांच्या आपण या ठिकाणी निष्ठावंत म्हणून बरेच काही वर्ष आपण या ठिकाणी काम करत आहात. या ठिकाणी साहेबांचा जर आदेश आल्यानंतर आपण या ठिकाणी साहेबांच्या विरोधात उमेदवारी करू शकता?
कोणते साहेब?
या ठिकाणी वळसे पाटील साहेबांबद्दल बोलतो.
नाही नाही विषय असा आहे का जोपर्यंत नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे पवार साहेबांच्या सोबत होते तोपर्यंत आम्ही जसे पवार साहेब चा मानसपुत्र कोण तर मंत्री दिलीपराव वळसे पाटील असं पाहिलं जात होतं. परंतु ज्या दिवशी पवार साहेबांची साथ दिलीपरावजी वळसे पाटील यांनी सोडली त्या दिवसापासून आम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेब जिंदाबाद हा नारा दिलेला आहे. पवार साहेब जो आदेश देतील त्याचा आम्ही पालन करणार, मग समोर कुणी असो.
तर अ, हे होते शिरूर आंबेगाव मधून या ठिकाणी अ, देवदत्तजी निकम.